बातमी मंत्री नितेश राणे यांच्या वक्तव्याची. मयत शिवकुमार शर्मांच्या कपड्यावर जय श्रीराम असा उल्लेख होता, म्हणून त्यांची हत्या झाली का असा सवाल नितेश राणे यांनी उपस्थित केलाय. याची चौकशी व्हावी असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. खारघर येथे डोक्यात हेल्मेट घालून शर्मांची हत्या झाली होती. नितेश राणे यांनी शर्मा कुटुंबियांची भेट घेतली, त्यावेळेस त्यांनी हे वक्तव्य केलंय.
ही अशी हिंमत आमच्या महाराष्ट्रात होता कामा नये. हे त्यांना हे जे काय इजिप्त फिलिप काय घ्यायचं असेल ना, जाऊन दे पाकिस्तान बांगलादेशमध्ये ही घाण इथे नको आमच्या इथे. म्हणून हे भविष्यामध्ये अशा पद्धतीचे मुळामध्ये या ज्या संघटना आहे, ज्या अशा कार्यक्रम करतात त्यांच्यावरच बंदी आम्ही घालणार आहे. ह्याच कार्यक्रमात असे ब-, होता कामा नये ह्याची काळजी सरकार म्हणून आम्ही घेणार आहोत. शेवटी आमच्या एका हिंदू भावाचा खून झालेला आहे, त्याला ठेचून ठेचून मारलं का? त्याच्या शर्टावर जय श्रीराम लिहिलं होतं, त्यांनी रुद्राक्ष घातले होतं, म्हणून या सगळ्या गोष्टी झाल्या आहेत का याची पण चौकशी होणार.